आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नैऋत्य मान्सून केरळात दाखल झाला असून त्यानंतर मान्सून महाराष्ट्रात धडकेल व चालू वर्षी सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज भारतीय हवामान विभागाने यापूर्वी जाहीर केल्यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. दरम्यान सध्या खरीप हंगाम जवळ आला असल्याने शेतकरी वर्ग तयारीला लागलाय. पेरणीयोग्य पाऊस झाल्यानंतर बी बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्याची गर्दी कृषी केंद्रावर होणार व अशातच कृषी विभागाने शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नये यासाठी बियाणे खरेदी करताना शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी असे आवाहन केले आहे. तसेच कृषी विभागाने शेतकऱ्यांना महत्त्वपूर्ण सूचना देखील केल्या आहेत. शेतकऱ्यांनी बियाणे खरेदी करताना बियाणांच्या पाकिटावर किंवा पिशवीवर असलेली तारीख, वेस्टर्न टॅग काळजीपूर्वक पाहावे, तसेच बियाणांची थैली किंवा पॉकेट सांभाळून ठेवावे, ही महत्त्वाची सूचना असल्याची कृषी विभागाने शेतकऱ्यांना माहिती दिली आहे. कृषी विभागाच्या शेतकऱ्यांना मार्गदर्शक सूचना. बियाणे आणि पॉकेटाचे वेस्टर्न, पिशवी, टॅग, खरेदीची पावती हे सर्व कापणी होईपर्यंत शेतकऱ्यांनी सांभाळून ठेवावे. भेसडीची शक्यता वाटल्यास बियाण्यांच्या पॉकेटावरून खातरजमा करावी. बियाण्याची उगडण क्षमता खात्रीसाठी पॉकेटावरील तारीख पाहून घ्यावी. बियाण्यांची पिशवी मोहरबंद असल्याची खात्री करावी. कमी दराच्या निविष्ठा छापील किमतीपेक्षा जास्त दराने निविष्ठा विक्री होत असल्यास तात्काळ कृषी विभागाकडे तक्रार करावी, असे आवाहन करण्यात आले आहे. बागलाण वृत्तांतसाठी विनायक इनामदार.